नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, अखेर उपराष्ट्रपती पदाची निवडणूक संपली. अपेक्षेप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या एन डी ए या आघाडीचे नेते आणि उमेदवार राधाकृष्णन हे प्रचंड बहुमताने, प्रचंड बहुमताने याचा अर्थ एकशे बावन्न इतक्या मताधिक्याने उपराष्ट्रपती पदावर विराजमान झालेले आहेत. आणि त्याचं सगळ्यात मोठं श्रेय अर्थातच राहुल गांधी यांना द्यायला लागेल. नरेंद्र मोदी, जे पी नड्डा, अमित शाह यासारख्या लोकांना त्याचं श्रेय आहेच, पण त्यांनी मेहनत केली होती. पण जो आकडा साधारणपणे सत्तर, पंच्याहत्तर किंवा शंभर पर्यंत राहिला असता, ते मताधिक्य दीडशे पर्यंत घेऊन जाण्याचा पराक्रम जो आहे तो राहुल गांधींनी केला. याचं कारण असं की कुठचीही निवडणूक गंभीरपणे घ्यायची नाही, आपल्या बालिश चाळ्यांनी आपल्या पक्षाचं तोंडघशी पाडायचं, राजकारण हा पोरकटपणाचा खेळ ठरवायचा, अशा पद्धतीने वागणारा नेता असला तर असा नाचक्की होणारा पराभव हा वारंवार होत राहतो आणि तो होत राहिलेला आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये पहिल्यापासून आकडे स्पष्ट असतात. मी यापूर्वी सांगितलेलं आहे की लोकसभा आणि राज्यसभा याचे नियुक्त नसलेले सदस्य हे या निवडणुकीतले मतदार असतात आणि त्यामुळे ज्या गटाने, ज्या आघाडीने किंवा ज्या पक्षाने उमेदवार उभा केलाय त्यांच्या गटामध्ये एकूण लोकसभा किंवा राज्यसभेची एकत्र सदस्य संख्या किती आहे त्यावर कोण जिंकू शकतो किंवा कोण पराभूत होऊ शकतो हे सहजगत्या कळू शकतं. आणि जर आत्ताची आकडेवारी आपण बघितली तर जे दोन्ही सभागृहाचे मिळून खासदारांची संख्या आहे ती जर चारशे तेवीस इतकी एनडीएच्या बाजूला असेल तर सातशे अठ्ठ्याहत्तर पैकी चारशे हा आकडा पार करणारा जिंकणार हे उघड होतं. कारण साधारण तीनशे एक्क्याण्णव हा मध्यबिंदू होता, तीनशे नव्वद हा मध्यबिंदू होता, त्याच्यापेक्षा अधिक चारशे म्हणजे दहा अधिक म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा अधिक मतं ही एनडीएच्या परड्या पलड्यामध्ये आहेत हे उघड होतं. त्यामुळे ते जिंकणार यात शंकाच नव्हती.
आणि याचा अर्थ ते जिंकणार म्हणून निवडणूक लढवायची नाही विरोधी पक्षांनी असं मी बिलकुल म्हणणार नाही. यापूर्वीही अनेकदा अशा निवडणुका झाल्यात आणि विरोधी पक्षांचे उमेदवार पराभूत झालेत. पण निवडणूक होता कामा नये, त्यांचं पारडं जड आहे तर दुसऱ्यांनी निवडणूक कशाला लढवायची असं म्हणण्यात काहीही मुद्दा नाही. त्यांनी निवडणूक लढवायलाच पाहिजे होती. पण निवडणूक लढवणं वेगळं आणि आपली कुवत अवकात नसताना आपणच जिंकणार अशा वल्गना करणं वेगळं असतं. प्रचंड मोठं क्रॉस वेटिंग वोटिंग होणार आहे. एकतर भाजपकडे स्वतःचं बहुमत नाहीये. एनडीए म्हणून जी काय सदस्य संख्या मोदींच्या मागे उभी आहे त्यामध्ये एक दिल एक जिन्सीपणा नाहीये. त्यातले अनेक जण मोदी त्यांचा कारभार याच्यावर नाराज आहेत आणि त्यामुळे ते क्रॉस वोटिंग करतील आणि ते इंडी अलायन्सच्या उमेदवाराला मतं देतील असा एक भ्रम होता. जेव्हा असं असतं तेव्हा विरोधी उमेदवार कमी संख्येच्या मतं असतानाही लढवून जिंकून आणायचा असतो, तेव्हा एका ठिकाणी ठाण मांडून बसावं लागतं. मी तुम्हाला मुद्दाम आठवण करून देईन, दहा जून दोन हजार बावीस, तीन वर्ष होऊन गेले, महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांचं सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. अशा वेळेला राज्यसभेच्या सहा जागांसाठी मतदान व्हायचं होतं. जी सदस्य संख्या आमदार, विधानसभेचे आमदार हेच त्या निवडणुकीतले मतदार होते. अशा वेळेला भाजपकडे दोन खासदार निवडून आणण्याची क्षमता होती. बाकी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांना प्रत्येकी एक एक उमेदवार निवडून आणण्याची खात्री होती. उरलेला जो सहावा उमेदवार निवडून यायचा होता तेवढी आवश्यक संख्या कुठल्याही पक्षाकडे नव्हती. त्यामुळे शेवटचा उमेदवार सहावा निवडून येणार हा एक प्रकारचा जुगार किंवा लॉटरी होती. आणि त्यामुळेच जर कुठल्याही पक्षाकडे असं खात्रीची जागा नसेल तर मग सहावा उमेदवार म्हणून आपल्याला उभं करा असा आग्रह कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे यांनी सगळ्या पक्षांना विनंती केली होती की मला अपक्ष म्हणून पाठिंबा द्या.
शरद पवारांनी त्यांना तात्काळ पाठिंबा जाहीर केला होता, पण आपण शिवसेनेला पाठिंबा द्यायचं आधीच ठरवलेलं आहे अशी अजितदादांनी आठवण करून दिल्यावर शरद पवारांनी आपला संभाजीराजेंना दिलेला पाठिंबा मागे घेतला. म्हणजे आपल्याकडे असलेली जादा मतं तुम्हाला देऊ असं ते आश्वासन होतं. काँग्रेसही गप्प होती. राहिला विषय उद्धव ठाकरेंचा होता. उद्धव ठाकरेंकडे एक उमेदवार निवडून येण्याची खात्री होती, पण दुसऱ्या उमेदवाराला पुरेशी मतं नव्हती. ती राष्ट्रवादी आणि काँग्रेसची अधिकची मतं मिळतील आणि आपण बाजी मारू अशी त्यांची अपेक्षा होती. अशा वेळेला व्यथित होऊन संभाजीराजे यांनी त्या आखाड्यातून माघार घेतली, ते बाजूला झाले. आणि मग भारतीय जनता पक्षाने म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी तिसरा उमेदवार आपला मैदानात आणला. कोल्हापूरचे महाडिक यांना त्यांनी उमेदवार केला तिसरा, आणि त्याची मतमोजणी, मतदान या सगळ्या होईपर्यंत, निकाल फायनल येईपर्यंत देवेंद्र फडणवीस हे मतदानाच्या जागी म्हणजे महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये ठाण मांडून बसले होते. आणि शेवटच्या अटीतटीच्या जागेवर शिवसेनेचा दुसरा उमेदवार, ज्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सुद्धा मतं मिळणार होती आणि तो जिंकणार होता, त्याला देवेंद्र फडणवीसांनी पराभूत केला. पण त्यासाठी देवेंद्र फडणवीस हे ठाण मांडून मुंबईतच नव्हे तर मतदानापासून मतमोजणी होईपर्यंत विधान भवनामध्ये ठाण मांडून बसले होते. जी गोष्ट दहा जूनची होती, शिवसेनेचा उमेदवार तोंडघशी पडला. वीस जूनला त्याच वर्षी दहा दिवसांनी विधान परिषदेच्या आमदारांची निवडणूक होती, त्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीमध्ये एक जादा उमेदवार विधान परिषदेचा फडणवीसांनी निवडून आणला होता. पण त्यासाठी हा पक्षाचा महाराष्ट्रातला सर्वोच्च नेता हा एक जागी ठाण मांडून बसलेला होता. हे मी तुम्हाला एवढ्यासाठी सांगितलं की आपल्याकडे अधिकच्या मतांची खात्री नसेल आणि अपेक्षा असेल तर त्यासाठी खुंटा ठोकून एका जागी बसावं लागतं. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालच्या इंडिया आघाडीने सुदर्शन रेड्डी नावाचा उमेदवार उभा केला, पण त्याला निवडून आणायची जबाबदारी कोणाची होती?
ती जबाबदारी प्रमुख विरोधी पक्षाची म्हणजे काँग्रेसची होती आणि काँग्रेसची होती म्हणजे राहुल गांधींची होती, मल्लिकार्जुन खरगेंची होती. त्यांनी काय केलं तर ह्या निवडणुकीचा उमेदवार जाहीर करून त्याचा अर्ज भरून झाल्यानंतर राहुल गांधी बिहारमध्ये जाऊन वोट चोर गती छोड हा तमाशा करत राहिले आणि दहा बारा दिवस तो तमाशा करून थकल्यानंतर विश्रांती घ्यायला परदेशी मलेशियाला निघून गेले, त्याचे फोटो वगैरे आलेले. माझा मुद्दा इतकाच आहे की जसजशी निवडणूक जवळ येते तसतसे आपले मतदार बाहेर काढणं, आपल्या मतदार आपल्या उमेदवाराला त्यांचं मत पडणं यासाठी डोळ्यात तेल घालून लक्ष द्यावं लागतं. ते करताना यांचा नेता इंडिया अलायन्सचा हा पिकनिकला जातो, श्रम परिहार करायला जातो, घोळ तिथे होतो. मी फडणवीसांचं नाव का सांगितलं? तीच गोष्ट आता सुद्धा उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीच्या वेळेला घडलेली आहे. भाजपच्या सगळ्या खासदारांचा एक संमेलन वजा मेळावा दिल्लीमध्ये घेण्यात आला. योग्य प्रकारे मतदान झालं पाहिजे यासाठी खुद्द पंतप्रधान आणि अमित शाह यांनी पुढाकार घेऊन या निवडणुकीमध्ये आपण किती गंभीर आहोत हे प्रत्येक एनडीए सदस्याला आणि भाजपच्या खासदारांना दाखवलेलं होतं. एक फोटो पण आलाय त्याचा. या सगळ्या का भाजप खासदारांचा जो मेळावा चालू होता त्या मेळाव्यात पंतप्रधान असलेला पक्षाचा सर्वोच्च नेता हा मंचावर बसलेला नव्हता, स्टेजवर बसलेला नव्हता, तर सभागृहातल्या सगळ्यात शेवटच्या रांगेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी बसले होते असा फोटो आलेला आहे. त्याचा अर्थ कळतो मित्रांनो की खुद्द पंतप्रधान दोन तीन तास वेळ काढून आपल्या खासदारांचं वर्षभर झालेल्या कारभाराविषयीचं मत ऐकायला गंभीरपणे बसलेला आहे. त्यांच्या भावभावना, त्यांच्या इच्छा आकांक्षा, त्यांच्या अपेक्षा हे ऐकण्यासाठी जेव्हा सर्वोच्च नेता शांतपणे समोर काही तास बसतो आणि मागे जाऊन बसतो तेव्हा ते सगळे खासदार जे मतदार असतात, आमदार असतात, खासदार असतात, पण जेव्हा मतदार असतात तेव्हा त्यांना कळतं की आपला सर्वोच्च नेता इतका गंभीरपणे ठाण मांडून बसलेला आहे तर ही निवडणूक गंभीर आहे.
पंतप्रधान आपल्या जागी सगळी ताकद लावून उभा असेल तर मग प्रत्येक खासदाराला आपलं मत गेलं पाहिजे, ते चुकलं नाही पाहिजे, ते योग्य वेळी झालं पाहिजे, मग वेळ संपण्यापूर्वी झालं पाहिजे, याची काळजी आपोआप घेतात. आणि तेच झालं. जेव्हा नरेंद्र मोदी इतकी काळजी घेतात तेव्हा आपोआपच एनडीएच्या सगळ्याच्या सगळ्या खासदारांनी मतदान केलं. आणि हे मतदान करताना सुद्धा जे पोलिंग एजंट नेमले होते ते तीनच्या तीन मित्र पक्षांचे नेमले होते. अगदी एकनाथ शिंदे गटाचा श्रीकांत शिंदे हा पोलिंग एजंट होता, भाजपचा नव्हता, जेडीयूचा होता, आणखीन कोणाचा होता. हे मी एवढ्यासाठी सांगतो मित्रांनो की एखादी निवडणूक पक्ष म्हणून, संघटना म्हणून तुम्ही गंभीरपणे लढवत असता तर ती नेत्यापासून खालपर्यंत प्रत्येकाला त्याचं गांभीर्य जेव्हा जाणवतं तेव्हा तुम्ही बाजी मारून जाता. इथे गंमत अशी होती की तुम्हाला मतं मिळण्याची गॅरंटी नाही, मतं मिळवायची आहेत. म्हणून मी ते उदाहरण सांगितलं देवेंद्र फडणवीस, की अधिकची मतं मिळण्याची गॅरंटी नव्हती, अपेक्षा होती. त्यासाठी आपण किती गंभीर आहोत हे क्रॉस वोटिंग करणाऱ्यांना पण पटलं पाहिजे. याकडे लक्ष देऊनच देवेंद्र फडणवीस ठाण मांडून विधानभवनात बसले होते आणि मोदींना आव्हान द्यायला आपला उमेदवार उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत उतरवणारे राहुल गांधी हे वोट चोर यात्रा संपवल्यानंतर श्रम परिहार करायला परदेशी निघून गेले. कुठे आहेत, काय करतायत कोणालाही पत्ता नाही, ना काँग्रेसला पत्ता आहे ना इंडिया अलायन्सला पत्ता आहे. कोणीतरी मलेशियात त्यांचे फोटो काढले कुठेतरी गुपचूप आणि ते सोशल मीडियात टाकले म्हणून एवढा तरी गवगवा झाला, नाहीतर ते अंतर्धान पावल्यासारखे. राहुल गांधी हे परदेशी जातात तर चक्क अंतर्धान पावतात, कुठे आहे, काय आहे, काय करतात कोणालाही पत्ता नाही. जेव्हा पक्षाचा नेता पक्षापासून आपल्याला असा अचानक तोडून टाकतो, नाळ तोडल्यासारखं तोडून टाकतो, तेव्हा त्या पक्षाची दुर्दशा व्हायला पर्याय नसतो. आणि मग असा पक्ष विस्कळीत बिथरलेला एखाद्या लढाईत उतरवला तर त्याची तारांबळ उडणं स्वाभाविक आहे. आता हे जे उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली त्यामध्ये सुद्धा पंधरा मतं बाद झाली आणि खात्री आहे काँग्रेसवाले तर सांगतात की आमचीच पंधरा मतं बाद करण्यात आली. बाद कशाला करायला पाहिजे? तुम्ही आत्ता सुद्धा त्याला लिगली चॅलेंज करून ती मतं बाद आहेत की पात्र आहेत हे तपासू शकता.
आणि ती पात्र ठरली तरी निकालावर फरक पडणार नव्हता. आणि म्हणून मुद्दा असा येतो मुद्दा असा येतो की ज्या पक्षाचा नेता त्या लढाईमध्ये गंभीर नाहीये ती लढाई तुम्ही हरणार हे शंभर टक्के होणार असतं. त्याला भविष्य सांगायची गरज नसते. तुमचा नेता त्या लढाईविषयी गंभीर नाहीये. या निमित्ताने मला एक आठवण येते की जगदीप धनखड वगैरे सगळं प्रकरण घडलं. जगदीप धनखड यांच्या माध्यमातून मोदी सरकार पाडण्याचे जे काय कारस्थान काँग्रेस आणि काँग्रेसच्या मित्र पक्षांनी वगैरे ठरवलं होतं ते फार तोंडघशी पडलं. आणि जगदीप धनखड यांनी काहीही करण्यापूर्वी काही तासात त्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यायची पाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी आणली. याचा अर्थ समजून घेतला पाहिजे. ज्यावेळेला तुमचे प्रतिस्पर्धी एक उपराष्ट्रपती बदलून नवा उपराष्ट्रपती आणण्यापर्यंतचा धोका पत्करतात तेव्हा ही निवडणूक किती गंभीर आहे हे राहुल गांधींना समजायला पाहिजे होतं. पावसाळी संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड दिवसभर कामकाज चालवतात आणि रात्र संपण्याआधी आपल्या पदाचा राजीनामा देतात. त्यांना राजीनामा द्यायला भाग पाडलं जातं याच्यावर चर्चा होते. पण त्यांना हटवलं तर नवी निवडणूक होईल आणि नवा उपराष्ट्रपती निवडणूक आणणं हे केवढं मोठं संकट आहे असं जर मोदी आणि शहांना वाटलं नसेल, भाजपला वाटलं नसेल तर त्यांची केवढी भरभक्कम तयारी आहे हे या निवडणुकीच्या आधीपासून जगजाहीर होतं. आणि त्यामुळे इतक्या तयारीनिशी एक उपराष्ट्रपती काढून दुपा दुसरा उपराष्ट्रपती आणायचा, इतक्या तयारीने ही निवडणुकीची परिस्थिती निर्माण करणारे जे नेते असतात त्यांच्याशी टक्कर द्यायला प्रचंड मेहनत घेऊन उभं राहावं लागतं. नुसतं पत्रकार परिषदेत किंवा कॅमेऱ्यासमोर गर्जना करून, डरकाळ्या फोडून आणि घोषणा देऊन मोदी शहांना हरवता येत नाही याचा हा सज्जड पुरावा आहे. राहुल गांधींना खरोखरच मोदी शहांसमोर आव्हान उभं करायचं असतं तर नुसतं सुदर्शन रेड्डी नावाचा उमेदवार उभं करून भागणार नव्हतं. धनखड गेल्यानंतर नरेंद्र मोदींनी राष्ट्रपती आपला लाल किल्ल्यासमोर स्वातंत्र्य दिनाचं भाषण करताना सुदर्शन चक्राचा उल्लेख केला होता.
ऑपरेशन सिंदूर संदर्भात बोलताना यापुढे भारताला सार्वथैव सर्वव्यापी सुरक्षा कवच द्यायचं तर मिशन सुदर्शन आपण सुरू करतोय असं नरेंद्र मोदी बोलले होते. त्यातला सुदर्शन हा शब्द राहुल गांधींनी उचलला आणि त्यांना वाटलं सुदर्शन त्याच्याकडे असेल तर आपल्याकडे पण असलं पाहिजे. इतक्या बालिश लेवलवर राहुल गांधी विचार करू शकतात, म्हणून असेल कदाचित की त्यांनी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी सुदर्शन रेड्डी नावाचा उमेदवार आणला. मोदी के पास सुदर्शन है, हमारे पास भी सुदर्शन है, हमने रेड्डी नाम का सुदर्शन लाया, तुमका तुम्हारा भगवान कृष्ण नाम का सुदर्शन होगा, हमारे पास रेड्डी नाम का सुदर्शन है, असंही राहुल गांधी बोलू शकतात. आणि त्याचाच सगळा विचका झालेला आहे. उमेदवार उभं करणं सोपं असतं, मतांचा जुगाड करणं अवघड असतं. उद्धव ठाकरेंनी नाही का छत्रपती संभाजीराजेंना सांगितलं होतं की तुम्हाला आधी शिवबंधन बांधा, मग तुम्हाला उमेदवार करतो. पण आपली दुसरी जागा निवडून आणण्यासाठी आवश्यक तितके मतदार आहेत का आणि ते टिकतील का याकडे उद्धव ठाकरेंनी बघितलं नव्हतं, म्हणून त्यांचा दुसरा उमेदवार पडला आणि आता इथे सुदर्शन रेड्डी यांचा पराभव झाला. अंतरात्म्याची आवाज, काँग्रेसचा प्रचार काय होता? प्रत्येकाने अंतरात्म्याचा आवाज आपल्या सत्सद विवेक बुद्धीला स्मरून मतदान करावं. हा जो विजय मोदींनी आणि अमित शहांनी पुढे केलेल्या उमेदवाराचा झाला, त्याचं कारण सरळ आहे की एकोणतीस मतं अधिकची मिळाली ही विरोधी गटातल्या खासदारांनी आपल्या अंतरात्म्याचा आवाज ऐकला की आज देशाला राहुल गांधींची नव्हे नरेंद्र मोदींची गरज आहे. तेव्हा भले मोदींच्या पक्षाला आपला विरोध असेल, मोदींच्या धोरणांना आपला विरोध असेल, पण हा देश एकत्र एकसंघ टिकवायचा असेल, सामर्थ्यशाली म्हणून टिकवायचा असेल तर मोदींचा पराभव होता कामा नये. हा अंतरात्म्याचा आवाज आहे, भारताच्या जनतेच्या अंतरात्म्याचा आवाज आहे आणि तो विरोधी गोटात बसलेल्या जवळजवळ अठ्ठावीस एकोणतीस खासदारांनी ऐकला, म्हणूनच त्यांनी क्रॉस वोटिंग करून एनडीए मध्ये नसताना सुद्धा एनडीएच्या उमेदवाराला मतं दिली. एनडीए कडे चारशे तेवीस मतं होती, प्रत्यक्षात चारशे बावन्न मतं पडली. याचा अर्थ सरळ आहे की विरोधी गोटातली कमीत कमी अठ्ठावीस एकोणतीस मतं ही राधाकृष्णन यांना मिळाली. जगदीप धनखड़ यांना अंतरात्म्याचा, देशाच्या अंतरात्म्याचा आवाज ऐकू आला नाही की आजच्या परिस्थितीत नरेंद्र मोदी यांच्या कणखर नेतृत्वाला पर्याय नाही. हा अंतरात्म्याचा आवाज आहे. म्हणूनच दोनशे चाळीस सदस्य असून सुद्धा मोदी कठोर निर्णय घेऊ शकतायत, कारण जनता त्यांच्या पाठीशी आहे. आणि म्हणूनच तोच अंतरात्म्याचा आवाज आहे. असा अंतरात्म्याचा आवाज न ऐकता जगदीप धनखड मोदी हटाव या कारस्थानामध्ये सहभागी झाले आणि त्यांना उपराष्ट्रपती पदावरून जावं लागलं. उलट त्या अंतरात्म्याचा आवाज विरोधी पक्षातल्या आणि सत्ताधारी पक्षातल्या चारशे बावन्न खासदारांनी शांतपणे ऐकला, स्वीकारला. म्हणूनच राधाकृष्णन हे उपराष्ट्रपती पदावर आरूढ झालेले आहेत, निवडून आलेले आहेत. अंतरात्म्याचा आवाज ऐकला तर आपल्यावर येणारं संकट आपल्याला बघता येतं, ओळखता येतं आणि त्यातून आपली सुरक्षित सुटका करून घेता येते. जो आवाज ना धनखड ऐकू शकले ना राहुल गांधींना ऐकू येतो, त्यांना फक्त सुदर्शन म्हणजे रेड्डी सुदर्शन वाटला आणि ते सुदर्शन चक्रच इंडी आघाडीच्या पराभवाचं कारण झालं. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshala सबस्क्राईब करा. नमस्कार.